मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांची शिरूर कासार तालुक्यातील घाटशीळ पारगाव येथील कार्यक्रमात भेट झाली. या दोघांनी काही वेळ कानगोष्टी केल्या. या कानगोष्टीनंतर अहिल्यानगरच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. सहा महिन्यांपूर्वी शरद पवारांसाठी नगर जिल्ह्यात पायाला भिंगरी बांधलेला हा नेता अचानक फडणवीसांचा फॅन कसा झाला, हा प्रश्न विचारला जाऊ लागलाय. ॲडव्होकेट ढाकणे हे आता लवकरच भाजपमध्ये प्रवेश करतील अशी अटकलही बांधली जाऊ लागली आहे. पण पण हे शक्य होईल का? या प्रश्नाचे उत्तर शोधायला गेले तर ते सहज शक्य होणार नाही. कारण याच व्यासपीठावर असणाऱ्या मुंडेंशी असणारे ढाकणे यांचे जुने वैर, ढाकणे मुंडे घराण्यात दोन पिढ्यांपासून वैर आहे, हे अनेकांना माहीतही नसेल. ढाकणे मुंडे घराण्यांचे संबंध काय होते? ढाकणेंना भाजपमध्ये घेण्यास मुंडे खरंच अडचण ठरतील का? स्वर्गीय बबनराव ढाकणे व स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्यात कसे होते नाते? याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, आपल्यापैकी अनेकांना महाराष्ट्राचं गेल्या पन्नास पंच्याहत्तर वर्षाचं राजकारण माहीत नसेल. स्वातंत्र्यानंतरचा ऊसतोड कामगारांचा संघर्ष माहीत नसेल. याच काळात नगर जिल्ह्यातल्या एका सर्वसामान्य कुटुंबातील बबनराव ढाकणे नावाचं वादळ महाराष्ट्रभर घोंगावत होतं. दीन दलित पिचलेल्या ऊसतोड मजुरांसाठी नवी उभारी देण्याचा प्रयत्न करत होतं. गरिबांचा आवाज होऊन विधानसभा संसद गाजवत होते. बीडमध्ये जाऊन स्वर्गीय केशर काकू क्षीरसागर यांना पराभूत करून बबनरावांची ख्याती देशभर पसरली होती. वंजारी समाजाचे पहिले राज्यमंत्री, पहिले कॅबिनेट मंत्री, पहिले खासदार, पहिले केंद्रीय मंत्री, दोन्ही सभागृहातील पहिले विरोधी पक्षनेते, पहिले उपसभापती असा एक वेगळा रेकॉर्ड बबनराव ढाकणेंच्या नावावर आहे, हे अनेकांना माहीतही नसेल. एकोणीसशे सत्तावन्न साली गोवा मुक्ती संग्रामात सहभाग घेतल्यानंतर बबनराव ढाकणे हे समाजकारणातून राजकारणात उतरले. त्यानंतर एकोणीसशे सदुसष्ट मध्ये ते पहिल्यांदा जिल्हा परिषदेचे सदस्य झाले. पुढे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये काँग्रेसच्या तिकिटावर ते पहिल्यांदा पाथर्डीतून आमदार झाले. त्यानंतर सलग चार टर्म ते पाथर्डीचे आमदार राहिले. राज्याचे बांधकाम मंत्री, ग्रामविकास मंत्री राहिले. पुढे शेजारच्या बीड जिल्ह्यात जाऊन त्यांनी स्वर्गीय केशर काकू क्षीरसागर यांना पराभूत केले. स्वर्गीय केशर काकूंना पराभूत करणं जसं सोपं नव्हतं, तसंच नगर जिल्ह्यातील नेत्यांचे बीडमध्ये राजकारण करणंही सोपं नव्हतं. पण हे काम बबनरावांनी केलं आणि त्यांची देशभर ख्याती झाली. लोकसभेतील याच विजयाने पंतप्रधान चंद्रशेखर यांनी त्यांना ऊर्जा मंत्री म्हणून जबाबदारी दिली. भगवानगडावर स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी दसरा मेळाव्याची परंपरा सुरू केल्याचं सांगितलं जातं. मात्र हाच दसरा मेळावा पुढे बबनराव ढाकणेंनी समर्थपणे सांभाळला. एकोणीसशे बहात्तरच्या सुमारास त्यांनी ऊसतोड कामगाराचं संघटन मजबूत केलं.
तेव्हाचे गडाचे महंत भीमसिंग बाबा व बबनराव ढाकणे यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. बबनरावांनी पुढे तब्बल वीस वर्षे गडावरचा दसरा मेळावा सांभाळला व यशस्वी केला. त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णवच्या सुमारास स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचे नाव पुढे येऊ लागले. वंजारी समाज व ऊसतोड मजुरांमध्ये ते लोकप्रिय होऊ लागले. तेव्हाच वंजारी समाजातील तरुणांनी भगवान सेना नावाची संघटना सुरू केली. त्यात मुरलीधर ढाकणे, दादासाहेब मुंडे, राजेंद्र गर्जे, बाळासाहेब नागरे, अशोक घुगे, सर्जेराव तांदळे, अनुरथ सानप, चंद्रकांत सानप, सुरेश सानप अशी काही तरुण नेते मंडळी वंजारी समाजातील प्रश्नांसाठी लढू लागली. ही मूळची विद्यार्थी संघटना नंतर राजकीय संघटना बनली. एकोणीसशे त्र्याण्णव साली जेव्हा गोपीनाथराव मुंडे हे विरोधी पक्षनेते झाले तेव्हा या संघटनेने मुंडेंना समर्थन देण्याचा निर्णय घेतला. हा बबनरावांसाठी मोठा धक्का होता, कारण बबनराव ढाकणे हेच वंजारी समाजाचे तोपर्यंत नेते होते. परंतु ते शरद पवार समर्थक आहेत या नावाखाली वंजारी समाजाच्या युवा नेत्यांनी त्यांना अंतर्गत विरोध सुरू केला, कारण वंजारी समाज व शरद पवार हे समीकरण कधीच जुळलं नव्हतं. एकोणीसशे त्र्याण्णव साली झालेल्या दसरा मेळाव्यात याच विषयावरून चांगला वादंग झाला. या मेळाव्यात बबनराव ढाकणे यांना गडावर बोलू दिलं नाही, त्यांना अपमानास्पद गडावरून खाली यावं लागलं. ढाकणे मुंडे वादाची मुहूर्तमेढ या घटनेच्या आसपासच रोवली गेल्याचे सांगितले जातं, कारण भाजपचे गोपीनाथराव मुंडे नावाचे नवे वंजारी नेते त्यावेळी महाराष्ट्रभर गाजू लागले होते. वंजारी समाजाला ओबीसीतील आरक्षण वगळण्याची मागणी गोपीनाथराव मुंडे यांनी केली होती, तर त्याच मागणीला बबनराव ढाकणे यांनी विरोध केला होता. बबनराव ढाकणे यांच्यासह ॲडव्होकेट भास्करराव आव्हाड, माजी मंत्री तुकाराम दिघोळे हे विरोधात होते, परंतु मुंडे यांनी वंजारी समाजाच्या स्वतंत्र आरक्षणासाठी कंबर कसली. त्यावेळी महाराष्ट्र राज्य ऊसतोडणी मजूर मुकादम वाहतूक संघटना ही बबनराव ढाकणेंच्या वर्चस्वाखालील एक मोठी सक्रिय संघटना होती. त्या संघटनेने नंतर गोपीनाथराव मुंडे यांना जाहीर पाठिंबा दिला. हा ढाकणेंसाठी दुसरा धक्का ठरला. एकोणीसशे शहाण्णव साली मुंडे उपमुख्यमंत्री झाल्यावर ढाकणे मुंडे हा संघर्ष जास्त होत गेला. भगवानगडावरील दसरा मेळावा, वंजारी आरक्षण, ऊसतोड कामगार संघटना, केदारेश्वर साखर कारखान्यातील वाद या अनेक घटनांमध्ये त्यावेळी ढाकणे मुंडे संघर्ष दिसला होता. त्यानंतर हाच वाद दुसऱ्या पिढीकडेही आला. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये बबनराव ढाकणे यांनी वयाच्या पासष्टाव्या वर्षी राजकारणातून निवृत्ती घेतली होती. दोन हजार चारला पाथर्डीतून त्यांचा मुलगा प्रताप ढाकणे यांनी निवडणूक लढवली. मात्र बबनराव विचारांचे एवढे पक्के होते की ते मुलाच्या प्रचारातही उतरले नाहीत. बबनरावांनी त्यावेळी मुलगा प्रतापराव ढाकणे यांचा प्रचार केला असता तर आज कदाचित प्रतापराव ढाकणे हेच पाथर्डीचे आमदार असते. बबनराव तत्वनिष्ठ राजकारणी होते. प्रतापरावांनी आपल्या राजकारणाच्या सुरुवातीला भाजपमध्ये काम केले. ते काही काळ नगर जिल्हाध्यक्षही होते. मात्र तरीही मुंडे ढाकणे वाद दुसऱ्या पिढीकडे कायम राहिला. प्रताप ढाकणे जेव्हा शरद पवारांसोबत गेले तेव्हा त्यांनी पुन्हा भाजपमध्ये यावे अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती. वंजारी नेते पंकजा मुंडे यांच्याकडेही ते गेले होते.
मात्र पंकजा मुंडेंनी तो विषय कानामागे टाकला. दोन हजार अठरामध्ये फुलचंद कराड व पंकजा मुंडे यांच्यावर प्रताप ढाकणे यांनी वंजारी समाजाच्या ओबीसी आरक्षणावरून टीकेची झोड उठवली होती. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनीच वंजारी समाजाची फसवणूक केली असा थेट आरोप प्रताप ढाकणे यांनी केला होता. मुंडे ढाकणे कुटुंबात आताही सख्य नाही. ही सगळी राजकीय परिस्थिती पाहता प्रताप ढाकणे हे जरी फडणवीसांच्या जवळचे असले तरी त्यांना मंत्री पंकजा मुंडे या भाजपमध्ये येऊ देतील का हा खरा प्रश्न आहे. कारण बीड प्रकरणानंतर मुंडे नावाला राज्यात उतरती कळा लागली आहे. त्यामुळे ओबीसींचे व वंजारी समाजाचे नवे नेतृत्व प्रताप ढाकणे यांनी करावे अशी वंजारी समाजाच्या एका गटाची मागणी आहे. वडील बबनराव ढाकणे यांच्याप्रमाणेच आक्रमक गुण प्रताप ढाकणे यांच्याकडेही आहेत, परंतु त्यांना पक्षात घ्यायला मुंडे यांचाच विरोध होईल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, प्रताप ढाकणे खरंच भाजपमध्ये येतील का? पंकजा मुंडे ढाकणेंना भाजपमध्ये येऊ देतील का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.